अक्षय तृतीयेच्या एका कथेनुसार प्राचीन काळी धर्मदास नावाचा एक वैश्य होता. धर्मदास त्याच्या कुटुंबासह एका छोट्या गावात राहत होता. तो खूप गरीब होता. त्याला नेहमीच आपल्या कुटुंबाच्या पालनपोषणाची चिंता वाटत असे. त्याच्या कुटुंबात अनेक सदस्य होते. धर्मदास हे अतिशय धार्मिक पार्श्वभूमीचे व्यक्ती होते. त्यांचे चांगले आचरण आणि देव आणि ब्राह्मणांप्रती असलेली भक्ती खूप प्रसिद्ध होती. अक्षय तृतीयेच्या व्रताचे महत्त्व ऐकल्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी तो सकाळी लवकर उठला, गंगेत स्नान केले आणि विधीनुसार देवी देवतांची पूजा केली. उपवासाच्या दिवशी त्याने आपल्या क्षमतेनुसार पाणी, पंखे, बार्ली, बेसन, तांदूळ, मीठ, गहू, गूळ, तूप, दही, सोने आणि कपडे इत्यादींनी भरलेले घागरे भगवानांच्या चरणी ठेवले आणि ते ब्राह्मणांना अर्पण केले. हे सर्व दान पाहून धर्मदासच्या कुटुंबातील सदस्यांनी आणि त्याच्या पत्नीने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. तो म्हणाला की जर धर्मदासने हे सर्व दान केले तर तो त्याच्या कुटुंबाचे पालनपोषण कसे करू शकेल. तरीसुद्धा धर्मदास आपल्या दानधर्म आणि धार्मिक कर्मांपासून विचलित झाले नाहीत आणि त्यांनी ब्राह्मणांना विविध प्रकारचे दान दिले. जेव्हा जेव्हा धर्मदासांच्या आयुष्यात अक्षय तृतीयेचा पवित्र सण आला, तेव्हा त्या दिवशी त्यांनी विधीनुसार पूजा आणि दान इत्यादी केले. जरी तो वृद्ध होता आणि अनेक आजारांनी ग्रस्त होता, तरीही तो उपवास करून धार्मिक कृत्य आणि दानधर्म करत असे. हाच वैश्य त्याच्या पुढच्या जन्मात कुशावतीचा राजा झाला. असे मानले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या दान आणि पूजेमुळे तो त्याच्या पुढच्या जन्मात खूप श्रीमंत आणि शक्तिशाली राजा बनला. तो इतका श्रीमंत आणि प्रतापी राजा होता की त्रिदेव, तीन देव देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी ब्राह्मणांच्या वेशात त्याच्या दरबारात येत असत आणि त्याच्या महान यज्ञात सहभागी होत असत. त्याला त्याच्या श्रद्धेचा आणि भक्तीचा कधीही अभिमान नव्हता. एक महान आणि समृद्ध राजा असूनही तो कधीही धर्माच्या मार्गापासून विचलित झाला नाही. असे मानले जाते की याच राजाचा जन्म त्याच्या पुढच्या जन्मात भारताचा प्रसिद्ध सम्राट चंद्रगुप्त म्हणून झाला. ज्याप्रमाणे देवाने धर्मदासांवर आशीर्वादांचा वर्षाव केला, त्याचप्रमाणे जो कोणी या अक्षय तृतीयेच्या कथेचे महत्त्व ऐकतो आणि विधीनुसार पूजा, दान इत्यादी करतो, त्याला अनंत पुण्य आणि कीर्ती मिळते.